माझं म्हणणं आहे, छत्रपती शिवाजी राजांच्या जीवावर राजकारण करू नये. ठीक आहे, काही टेक्निकल मिस्टेक झाले असेल, बांधा चूक झाली तर चूक झालेली आहे, परंतु त्याच्यात लय राजकारण करण्याच्या भानगडीत पडू नये या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष. महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, कुणाच्या उद्या आमचं जर सरकार आलं काय झालं तर आम्ही काय करणार? त्यामुळे that is the accidental case आहे. छत्रपती शिवाजीराजाबद्दल असं झालं नाही पाहिजे. इथून राज्य सरकारनं काळजी घेतली पाहिजे. कुणाचंही महापुरुषाचं पुतळं बसवताना त्याचं वेल कन्स्ट्रक्टिव्ह काम झालं पाहिजे या मताचे राष्ट्रीय. आमच्या राज्याच्या अध्यक्षांनी सांगितलं आम्हाला, आम्ही 228 तयारी करतोय. तर आम्ही त्यांना सांगितलं पार्लमेंटरी कमिटीला आमच्या, तुम्ही लढा, तुम्हाला शुभेच्छा आहेत आमच्या.
तुम्ही उमेदवार राहणार आहे?
मी स्वतः आमदार केला नाही.
असं तुम्ही वक्तव्य पण केलं होतं, तुम्ही त्या संदर्भात नाराज आहे का?
बिलकुल नाही नाराज. प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाची माणसं घ्यायचा अधिकार आहे. ज्यांनी ज्यांनी आयुष्यभर 30-30, 40 वर्ष पक्षात काम केलं असतं, डेडिकेशन, डिव्होशन अँड डिटर्मिनेशन, त्यांना संधी देतात. आपण कुणावर नाराज होऊ नये. महायुतीत आम्हाला एक जागा त्यांनी दिली होती, आम्ही सॅटिस्फॅक्शन. पराजय झाला हा त्यांचा दोष नाही ना विषय. त्यामुळे आपण कुणावर नाराज नाही. राष्ट्रीय समाज पक्षाचे आमदार निवडून येईन आणि मी दिल्लीला लोकसभेत जाईन किंवा राज्यसभेत जाईन, माझ्या ताकदीवर जाईन.
तुमचा हा जो प्रवास होता पक्षाचा, याला कसा अर्थ?
मी खुश आहे सर. गोपीनाथ मुंडेंच्यामुळं माझी अलाईन झाली. देवेंद्र फडणवीसच्या काळात मला मंत्रिपदाची संधी मिळाली. मी मंत्रिपद चांगलं चालवलं. मी नाराज नाही. मांडवाखालनं गेलोय मी. कधीही आमदार होणार नाही, खासदारच होणार आहे. पण मला दिल्लीमध्ये राजा बसतो, मुंबईमध्ये सुभेदार बसतो. मला सुभेदार व्हायचं नाही, मला राजा व्हायचं आणि त्या दृष्टीने मी प्रयत्न करतो. त्यामुळं 21 वर्षाच्या काळामध्ये आता बघितलं असेल तुम्ही, 23 राज्यामध्ये माझा पक्ष गेलाय, 4 राज्यामध्ये मला टेक्निकली मान्यता मिळाली. त्यामुळे मी खुश आहे. स्वतःचे राष्ट्रीय बिलकुल नाही.
तिसऱ्या आघाडीच्या संदर्भात ते चालू आहे, तुमचा काही?
तिसरी बिसरी काही नाही. आम्ही आमच्या पक्षाशी कटिबद्ध आहे. तिसऱ्या आघाड्या चौथ्या आघाडीवर माझा विश्वास नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्र आहोत. नाही, म्हणजे कसं झालं की आपण चुकी म्हणजे पक्षाला मान्यता मिळण्यासाठी ज्या जागा लढायला पाहिजे होत्या त्या आमची प्रदेश कमिटी म्हणत होती आणि मी त्यावेळेस त्यांना म्हणलं एक जागा मिळते, विजय होत असेल तर आपण गेलं पाहिजे. या दृष्टीने माझी चुकी झाली म्हणून त्यांना मी म्हटलं. परंतु राजकारणामध्ये काही गोष्टी अपरिहार्य कराव्या लागतात, जे मनात इच्छा नसती देखील तरी कराव्या लागतात आणि ती पॉलिटिकल ऍडजस्टमेंट करावीच लागते आणि तेवढा सुज्ञपणा पाहिजे. महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, तो सुज्ञपणा केलेला आहे.